देहू गावचं विठ्ठल मंदिर एकदम जुनं झालं होतं. विश्वंभर बुवानी ते बांधलेलं ना, आणि ते गळायचं पावसामध्ये, पार मोडकळीस आलं होतं. तुकाराम महाराजांना रोज चिंता पडून राहायची, आपण चांगल्या घरात राहतोय आणि देव मात्र पावसात भिजतोय, हे त्यांना पाहत नव्हतं. एक दिवस सकाळी उठले, पहार घेतली, गोधळ घेतली, देवळाजवळ गेले, देवाला नमस्कार केला आणि कामाला सुरुवात केली. सारा दिवस ते काम करत होते. जिजा त्यांचं जेवण घेऊन जायची, त्यांना जेवू घालायची, मग घरी जायची. असा नित्याचा क्रम चालला होता. पण एक दिवस काय झालं, 15 दिवस काम लागोपाठ चाललेलं होतं, पण त्या कामाला खूप सामान हवं. लाकूड, दारं, खिडक्या, खिळं, देवळावरची कौलं, हे एवढं सगळं जमा करायचं. गौंडी, मजूर, सुतार, हे काही महाराजांच्या कॅपॅसिटीमध्ये बसत, म्हणजे तुकोबांच्या कॅपॅसिटीमध्ये बसत नव्हतं. त्यांनी देवाला प्रार्थना केली आणि एक दिवस त्यांच्या गावामध्ये महाजी देशपांडे नावाचा एक गृहस्थ श्रीमंत होता. मग देव त्यांच्या स्वप्नात गेला आणि महाराजांना मदत करायची आज्ञा केली. तो देवभक्त होता. मग सगळं लाकूड आलं, सुतार आला, सगळे कौलं बिवलं सगळे आले. तुकाराम महाराज एकदम सुखावले. महिन्यात देऊळ उभं राहिलं आणि एका चांगल्या मुहूर्तावर तिथं महापूजा करून सगळ्या गावाला भंडारा घालून अगदी छान महाप्रसाद वगैरे सगळ्यांना दिला. सगळेजण मग बायका, मुलं, सगळी गावकरी, हरिजन, कुठलाही जातीभेद नव्हता. सगळेजण एकत्र येऊन जेवत होते. देवळात गर्दी व्हायला लागली. महाराजांनी कीर्तन सांगायला सुरुवात केली. लोकांना आवडू लागलं. कीर्तन संपल्यावर मग ते घरी जायचे, झोपायचे आणि पांडुरंग रखुमाई सगळ्यांच्या स्वप्नात जाऊ लागली. आषाढी कार्तिकीला सुद्धा लोक तिथं भरभरून यायला लागली. तुकोबांचा संसार जवळजवळ सुटत आला होता. संसाराकडे लक्ष नव्हतं, विठूशिवाय काय दुसरं दिसत नव्हतं. सतत भक्तीत रंगलेलं. घराची सगळी व्यवस्था जिजा बघायची, खर्चाचं काय कसाही ती खर्च भागवायची. आता देवळाचं काम संपलं. आता देहू गावाजवळच एक भंडारा नावाचा डोंगर आहे, तिथंही स्वारी परत जायला लागली. डोंगरावर एक वडाचं झाड, झाडाच्या दाट सावलीत तुकाराम महाराज ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी वाचायची. त्यांची बायको जिजा रागीट चिडखोर जरी असली तरी रोज मोठा लोटा भरून पाणी घेऊन, भाकरी घेऊन तुकारामांना जायची. ती फटकळ होती, मायाळू होती. तुकोबांची तिला फार काळजी वाटायची. सारा दिवस ते बाहेरच असायचे. रात्री येईपर्यंत जिजा वाट बघत बसायची. त्या डोंगरावरती महाराजांनी 108 वेळा ज्ञानेश्वरी वाचली. नवं ज्ञान मिळालं, नवं विचार सुचू लागलं, अभंग लिहू लागले, त्यांचं मन त्यात रमून जाऊ लागलं. रात्री आल्यावरच जेवायचे, विठ्ठल मंदिरात जायचे, एक तारी भजन, नित्याचाच क्रम, हातात टाळ आणि नंतर मग अभंगाची गोडी. खूप अभंग लिहिले महाराजांनी, छोटी पुस्तकं लिहिली, आजही ती उपलब्ध आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुकारामांची गाथा, यातून जन्माला आले, जन्म घेतला तुकारामाच्या गाथेनं. शिक्षण फारसं नव्हतं, पण लोकांना नवल वाटू लागलं. लोक त्यांना संत म्हणायचे, पण कुणी किती मोठेपणा दिला तरी त्यांना मात्र साधी राहणी आणि साधे विचार. त्यांनी असंच भंडाऱ्याच्या डोंगरावरती वृक्षांच्याबद्दल प्रचंड त्यांना प्रचंड माया. एक अभंग तिथं त्यांनी लिहिलेला होता. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे गान गाती, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, आकाश मंडप पृथ्वी हे आसन, रमे तिथे मन क्रीडा करू, आकाश मंडळू देह उपकार, जाणवितो वारा अवखळू, तुका म्हणे होय मनाशी संवाद, तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपुलाची नाद आपणासी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? यानंतरचा तिसरा भाग बघायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि असंच प्रेम माझ्या चॅनलवरती राहू द्या. बोला पुंडलिक वरदे.